तुम्हाला काय कळतं का नाही मूत ढोसायला? हा, कुठल्या टिंगानीकडे घालता असा? हा, सोन्यासारखी फुलं लागली ते असं फुलासारखं भरून असं चांगलं सोन्यासारखं सुखाचा परपंच करायचा असतो, कळतं का नाही जरा तरी?
ए बाया, कुठली ठिकाणी आणली तूच कमी आहे काय मला?
हा, कुठं जाऊन कुठं मूत घुटून आला?
हाय एक हाय एक ठिकाणी कमी आहे काय माझ्याकडे?
कुठली पिलीसा, कुठली दारू पिलीसा? पैसे कुठलं आलं?
गोवाजीन.
गोवाची. काय वाटतं का जरा तरी? जिबीला हाड बीड जिबीला आहे का बोलायला?
एक एक नंबर आहे, लय भारी वाटते.
हा, भारी वाटते. मग आलासा कशाला इथं?
चला आपण दोघं पिऊ आज संध्याकाळी.
तिथं जाऊन पिऊन पडायचं. भुका लागलं तर म्हणून आलास लागा इथं. मी नाही रेट बिट काय आणली, बसा तसंच उपाशी.
लय भूक लागली अगं, कर की काहीतरी.
मी नाही आता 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 आपण तुम्हाला सांगायचं तर हेच करत नसतो, बसा तसंच.
नको ग तसं करू.
खावा मिरच्या, हे बघा हिरव्या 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 गार मिरच्या खावा. हा, संध्याकाळी चटणीचा खरडाच करून देते आणि चटणीचं मिरच्या आणि भाकरी ना तसलंच देणार आहे आता बघा, आणि रेट थांबणार आहे.
मिरच्या खाऊन मला काय,
हा,
मिरच्या खाल्ल्यावर रातभर मला ती बाथरूम सोडेल का?
काय नाही होत. दारू पिऊन येतासा, सगळं पैसे सगळं खर्चून टाकतासा आणि कशाला तुम्हाला लागतंय काय? हा, सोन्यासारखी बघा बरं फुलं बिलं कसली भरले ती शेतात, किती भारी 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 तण पिकं आली ती. जरा तरी काय कळतं का? हा, परपंचाचं वळण नाही दळण नाही, उगाचच बोंबलं हिंडायचं. यस. हा, मूत गोल्डा पैसे आलं कुठनं सांगा बरं? कुठलं आणि कशाच पैसे काढलं सांग?
लाडकी बहीण.
लाडकी बहिणीचं तुम्हाला काय कळतं का?
हा,
हा,
बहिणीनं दिलं मला.
बहिणीनं तिला तर तामण टिंगीला तिचा परपंच वाटव सोडून माझा इथं परपंचाचं उद्ध्वस्त करते.
अगं ऐकी ऐकी, ती बहिणीला तिच्या खर्च करून टाकला तुला, तुझं पैसे गेले लाडकी बहिणीचे.
होय बया, कसला नवरा दारुडा आहे, लाडक्या बहिणीचं सुद्धा पैसे खर्चून टाकले, लाजच नाही.
आपलं जॉईंट खात आहे त्यामुळे लगेच पैसे येतात ग, माझ्या मोबाईलवर मेसेज येतोय.
जॉईंट खात्याचं पैसे तर कशाला गेलता असं तुम्ही?
हा अकाउंट होतं त्यामुळे म्हणलं आलंय, चला खर्चायचे आता.
लाडक्या बहिणीचं पैसे सुद्धा पुरलं नाही ती दारूला.
नाही ना,
कसला दारुडा नवरा मिळाला ग बया. अगं बाय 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 बाय, माझं बडवून घ्यायचं डोकं बाहेर आलं.
8 दिवस टेन्शन नाही आता.
काय ग बया, कसला जीवाला ग बया
8 दिवस टेन्शन नाही, 8 दिवस आता.
मी रोज पिते ती म्हणलं, 8 दिवस कसं टेन्शन नाही ग.
बया. माझ्या आईमान कसलं माझं वाटोळ केलं बया, असलं दारुडा नवरा
काय सोन्यासारखा नवरा मिळालाय, वाटूळ केलंय म्हणते.
सोन्यासारखा सोन्यासारखा असं तर तो सोना दारू प्यायला गेला असता का? त्याला मूत घोटाय पैसे आहेत, लेकरा बाळासनी काय नाही पैसे नाही.
कसला चिकना हिरो दिसतोय बघ जरा.
चिकना काय त्याला काय काय आता आता बोलली असती त्याला काय देखना दिवा काय त्या देवार ह्याच्यात बसवायचं आहे बी. हा, देवावर नेऊन पूजू का?
बरं आता एक काम कर, आल्यासरशी आता एक एवढी जेवढी फुलं दिसते ती का आलेली, सगळी फुलं झेंडूची आपली लाल, पिवळी, हिरवी, निळी, केशरी आहेत ना.
हा हा, आता अजिबात कोण तोडत नसतं, काय करत नसते मी, बसा तसंच.
अगं ऐक की, ऐक की, ही फुलं तोड, संध्याकाळी मार्केटला पाठवतो आणि त्याचं काय आहे त्याला 4-5 हजार काय येतील ती तुला घे.
हा हा हा, नको आम्हाला. तुम्ही 5,000 लावणार मला कामाला, तुम्ही जाऊन मग तू घुटून येणार कुठल्या तर दारूच्या जातच्या ह्याच्यात अड्ड्यावर आणि जाऊन मूत पिऊन इच्छिला आणि लावचीला मला कामाला. मी नसती करत, बसा करा नाही तर तिकडे जा
माझं कोण आहे ग मग तुझ्याशिवाय?
कोण असू दे नाही नसते. आता मी काय नाही बघा, संध्याकाळी थाप थाप भाकऱ्या थापते, खरडान दही तुम्हाला खायला घालत असते बघा.
मग बाथरूममध्ये कोणाला लावू नको, मग बाथरूममध्ये कोणाला लावू नका, तर मला ती खाल्ल्यावर बाथरूममध्येच बसावं लागेल रातभर.
हा, आणून देत नसा. हा, बसा बाथरूम बाहेर कडी घालते.
काय बायको आहे का कोण आहे काय बाबा, बाथरूममध्ये बस
झोपा पाणी प्या प्या.
वैतागून सोडला असता.
म्हणते.
दारू प्यायला पैसे असते आणि आम्हाला अशी चैनीला कसं काय असतं? आम्हाला कोण होतं का हॉटेलात जेवायला?
चला नेतो झेंडू इकू आपण आणि नेऊ.
चला ना आता, आताच न्यायचं.
ही झेंडूची फुलं तोड आणि मग आपण जाऊ.
मी नाही ना, मी नाही झेंडूची फुलं तोडल्या कोण बी नाही. आयता असं येत असते, कष्ट केला कोण बी नाही. आम्ही नसतो हे करत. नाही तसं तर आत्ताच नाही.
आपण काय करू आता, मी आलोय ना, आपण ती तू मी माझं पिल्लू आपण तिघ जण तोडू पटापटा आणि न्यू मार्केटला. आईला सांगतच नाही झेंडू तोडलाय ती.
आईला बी सांगू नका, बहिणीला बी सांगू नका. तुम्हाला काय करायचं, स्वतः तोडायची, स्वतः न्यायची आणि मला हॉटेलमध्ये जेवायला यायचं. मी नसती काय करू.
मी एकटा कधी तोडू ग बाया?
तोडा नाही बसा, संध्याकाळी आलाय कितीला 4ला. आता मग तोडा पटापटा पटापट.
बर बर ओके. गुणाची माझी बायको ग किती चांगली आहे. चल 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 ग, उठ ग बाय, उठ.
नाही नुसती मी उठत.
उठ के.
तोडा नाही, तिकडे जापना जावा.
अगं उठ के.
जापना जावा, तिकडे पेटवा जावा. मला काय हा मी येते घरीच जाते.
चल मम्मी, आपण घरी जाऊया. चल चल.
पट्टा करतो, या तुम्ही.
अगं मम्मी, अगं आज दहीहंडी तरी आहे का मम्मी?
नट्टापट्टा करतो, आवरतो तर तुम्ही पटापटा पटापट फुलं तोडा आणि या घरी.
कार्यक्रम आहे, चल आपण बघायचं.
अगं थांबा की, ए.
हा जातो आम्ही आता.
थांबा की. हं.
कॉमेडी व्हिडिओ आहे, आवडला असेल तर सगळेजण meri jurny चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करा. धन्यवाद. माझं काही नवरा दारूड बिरूड नाही, मी असे सहज भाऊजी होते, <laughs> कॉमेडी म्हणून व्हिडिओ काढला. Bye bye.